नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
सर्व पालकांसाठी खूप मोठी बातमी आहे, ती म्हणजे आर टी ई ॲडमिशनची मोठी अपडेट येत आहे. ती म्हणजे नवीन बदलांनुसार स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमध्ये आर टी ई अंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील व मागासवर्गीय विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश हा मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या घरापासून एक किमी अंतरावर शासकीय किंवा खाजगी अनुदानित शाळा नाही त्यांना मात्र खाजगी इंग्रजी शाळांचा पर्याय उपलब्ध राहणार आहे. पण पहिल्यांदा विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार खाजगी अनुदानित शाळांमध्ये प्रवेश घेता येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या विद्यार्थी पहिली जी काही शासनाने अट घातली होती त्यामध्ये थोड्या प्रमाणात का होईना आता शासनाने शिथिलता आणलेली आहे. त्यानुसार ज्या विद्यार्थ्यांच्या घरापासून एक किमी अंतरावरती शासकीय किंवा खाजगी जी काही अनुदानित शाळा नाही अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या घरापासून जवळील खाजगी इंग्रजी शाळांचा पर्याय आता शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. यामुळे पालकांच्या आवडीनुसार ते त्यांच्या जवळच्या शाळेमध्ये प्रवेश घेऊ शकतात. पण ती जी मुख्य अट आहे ती अजूनही कायम आहे, ती म्हणजे जर आपल्या जवळ कोणती शासकीय किंवा अनुदानित शाळा जर असेल तर आपल्या विद्यार्थ्याचा तेथे आपल्याला प्रवेश घेण्याची जी अट आहे ती अजूनही तशीच आहे. सोलापूर हे फक्त सोलापूर जिल्ह्यातील शाळांचा इथे आकडेवारी दिलेली आहे, ती एकदा दाखवतो मी आपल्याला. सोलापूर जिल्ह्यातील तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर शाळांनी आर टी ई अंतर्गत नोंदणी केली असून त्या शाळांमध्ये पंचवीस टक्के प्रमाणे चौवेचाळीस हजार सत्याहत्तर विद्यार्थ्यांना घरापासून एक किमी अंतरावरची अट जी आहे त्यानुसार मोफत प्रवेश हा मिळणार आहे. सद्यस्थितीत शाळांची नोंदणी झाल्यानंतर आता विद्यार्थी नोंदणी ही सुरू होणार आहे. विद्यार्थी नोंदणीची म्हणजे स्टुडंट रजिस्ट्रेशनचा अजून पोर्टलवरती सुरुवात झालेली नाही आणि त्याची अजूनही अपडेट आलेली नाही की तारीख आलेली नाही की विद्यार्थी नोंदणी कधीपासून सुरू होईल. आत्ताच फक्त शाळांचं रजिस्ट्रेशन संपलेलं असून शाळांची जी काही आकडेवारी आली आहे ती आपण पुढे बघणारच आहोत. आता पुढे बघूया. नवीन बदलानुसार आर टी ई आता स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांचाही समावेश हा करण्यात आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना पहिल्यांदा कोणत्या शाळा निवडता येतील या संदर्भात शालेय शिक्षण विभागाने शासनाकडे मार्गदर्शन मागवले होते. तरी पण सर्वप्रथम विद्यार्थ्यांना खाजगी अनुदानित शाळेचा पर्याय निवडता येईल असे वरिष्ठ अधिकारी यांनी सांगितलेले आहे. दरम्यान आर टी ई प्रवेशाची दरवर्षी प्रवेश प्रक्रिया आहे ती सप्टेंबरपर्यंत सुरू राहते. त्यामुळे शाळा दरवर्षीप्रमाणे आर टी ई पंचवीस टक्के जागा रिक्त ठेवून बाकीच्या पंच्याहत्तर टक्के जागांवरती प्रवेश पूर्ण करू शकतात असेही शालेय शिक्षण विभागाने सांगितलेले आहे.
आता पुढे बघूया आर टी ई मधील शाळांची जी काही नोंदणी आहे ती किती झाली ते बघूया. शासकीय व अनुदानित शाळा पंच्याहत्तर हजार दोनशे चौसष्ट, ज्या काही पंचवीस टक्के जागा राखीव आहेत त्या आहेत महाराष्ट्रामध्ये नऊ लाख चौसष्ट हजार तीनशे चौऱ्याण्णव व शाळा निवडीचे प्राधान्यक्रम सुरुवातीला आपल्याला तीन पर्याय हे द्यायचे आहे. त्या तीन पर्यायापैकी आपण आपल्या जवळील खाजगी शाळेचा सुद्धा सुरुवातीला फॉर्म भरताना आपण पर्याय हा निवडू शकतो. तर त्याची प्रक्रिया कशी असणार आहे तेही बघूया. विद्यार्थ्यांना मोफत प्रवेशासाठी तीन प्राधान्यक्रम हे द्यावे लागणार आहे. आर टी ई अंतर्गत प्रवेशासाठी पात्र विद्यार्थ्यांना सर्वप्रथम हे जे काय आहे खाजगी अनुदानित शाळेचा पर्याय हा निवडता येणार आहे. खाजगी अनुदानित शाळेत प्रवेश जर हाऊसफुल झाल्यास दुसरा पर्याय हा सरकारी शाळांचा असेल व सरकारी किंवा खाजगी अनुदानित शाळा घरापासून एक किमी अंतरावर नसल्यास खाजगी इंग्रजी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना हा प्रवेश घेता येणार आहे, याची पालकांनी नोंद घ्यायची आहे. विद्यार्थ्यांची नोंदणी अजूनही शासन स्तरावरती सुरुवात झालेली नाही. प्रवेशासाठी अजूनही आपल्याला आर टी ईच्या थांबावेच लागणार आहे. नवीन बदलानुसार राज्यातील शाळांची नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली असून त्या अंतर्गत पंच्याहत्तर हजार दोनशे चौसष्ट शाळा या सहभागी झालेल्या आहेत. प्रवेशासाठी आता काही दिवस विद्यार्थी नोंदणी सुरू होईल, पण पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यासाठी लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेचा अडथळा येऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे शालेय शिक्षण विभाग आता या संदर्भात शासनाकडे विचारणा करणार आहेत व आर टी ई प्रवेश प्रक्रिया सप्टेंबरपर्यंत चालेल असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे की जी काही नवीन अपडेट आलेली आहे त्यानुसार आता विद्यार्थी खाजगी शाळेचाही पर्याय सुरुवातीला निवडू शकतील. तीन जे पर्याय असणार आहेत, एक खाजगी सरकारी अनुदानित शाळा, खाजगी अनुदानित शाळा आणि तिसरी म्हणजे खाजगी शाळा. हे तीन पर्याय सुरुवातीला ॲडमिशनचा फॉर्म किंवा जे काही आहे विद्यार्थी ऑनलाईन फॉर्म भरतील त्यावेळेस तो पर्याय निवडू शकणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजची ही आर टी ॲडमिशन बाबतची अपडेट कशी वाटली आपण माहिती असायलाच हवी. या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आर टी ई ॲडमिशनचा कागदपत्र असतील, अटी शर्ती असतील, कशा पद्धतीने फॉर्म भरायचा याविषयी सविस्तर व्हिडिओ आपण यापूर्वी बनवला आहे. तो व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तोही व्हिडिओ नक्की पहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.